नमस्कार मित्रांनो, तर आता बेला चाललेली आहे तिच्या मामाकडे. आणखीन जस्ट आम्ही आलेलो आहे आणि इथे बेला मामाकडे चाललेले आहे आणि बेला जस्ट पोहोचलेले आहे. आणखीन आम्ही आलेलो आहे बाईकवरून. तर बल्लू हे घाला असं. तर मित्रांनो, बेलाने ही बॅग अडकवलेली आहे. आणखीन अशा प्रकारे बेलाची ही स्कूलची आणि क्लॉथची बॅग आहे. तर बेला म्हणे याच्यातच हे करा. आणखीन बेलाची मम्मा इथे रेडी होत आहे. तर ते अशा प्रकारे आम्ही चाललेलो. बेलाची बॅग एवढी जड आहे. बाल्या, तुला मामाच्या घरी आले तर कसं वाटतंय? छान वाटतंय ना? कुठे जायचंय मामाच्या घरी? इकडे बघ ना तू, अगं इकडे बघ ना. हा चालतं ना. तर हे घे. आणि बेला पुढे गडबड करायला लागलेली आहे. बेला थांब ग ए. तर इथे बेलाची मॉम आणि बेला चाललेली आहे. तर बघाल तुम्ही, तर बेला पटकन चालेल. ॲक्च्युली बेलाची इथे आमचा पण फ्लॅट आहे 11th फ्लोअरला. आणखीन ही स्टँडर्ड सोसायटी आहे. आणि इथं बघायला गेलात तर बेलाने बॅग पाडली खाली. तर इथे बघायला गेलात तर बेला जे आहे तो बेलाच्या आजीचा जो फ्लॅट आहे तो 9th फ्लोअरला आहे. तर आता आम्ही एंट्री याच्यामध्ये करतोय लिफ्टमध्ये. तर बल्ल्याला लिफ्टमध्ये एंट्री केलेली आहे. परंतु नंबर. तर बल्लू इथे आहे. तर बल्लू हे कसं करते काय तू इथे लिफ्टला कसे करते? वाव, अरे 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 अरे, बल्लू इथे एन्जॉय करते लिफ्टला. आणखीन ती म्हणते मम्माला पण कर म्हणते असं, पण मम्मा नाही, मम्मा चलो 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 चलो. वाव वाव बल्लू काय ग, कसली भारी तुझी सँडल आहे. चल. तर अशा प्रकारे इथे आम्ही 9th फ्लोअरला पोहोचलेलो आहे. तर अशा प्रकारे इथे सगळी मजा असते.
अरे चप्पल आहे यार ही.
चल चल ना आता, असू दे, चल चल.
ह्या लाल कलरची.
तर बल्लू चालले. हा बल्लूचा फ्रेंड आहे इथला. तर मित्रांनो, तर इथे अशा प्रकारे इथे चला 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 चला. बल्लू इथे थोडीशी लाजायला लागलेली आहे. वाव, बल्लूची एंट्री झालेली आहे मामाच्या घरी. वाव. हा कोण आहे बाबू?
बाऊ.
बल्लू आता शोधायला लागलेले आहे सगळीकडे. तर ही बल्लूच्या मम्माची बॅग लास्ट इयर 2023ला आम्ही थायलंडला गेलो होतो त्यावेळी आणलेली आहे. ही बल्लूची बॅग आहे. आणखीन बल्लूचे ड्रेस. तर बल्लू एकदा हाय कर फक्त,
तुम्हाला नाही ना?
हाय कर. वाव, हाय कर, हाय कर ना. वाव, म्हण ना.
Bye bye.
Subscribe करो.
इथं ठेवते हा तुमची.
वाव, मामाने खाऊ आणलेलं. भले मामाने खाऊ आणलंय. इकडे बघू, इकडे बघू. बघू काय आणले, दाखव मला. वाव, छान छान. आणि एवढंच नाही खायचं काय, जेवण करायचंय तुला. ते औषध घ्यायचंय ना, अँटीबायोटिक अमॉक्सिक्लेव घ्यायचंय ना.
आई.
कसं कसं बोलल्या, कसं?
कफे.
ए, काय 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 काय?
तुम्हाला द्यायचं.
पूजा, आई कापे. हा, आई कापे.
पॅन्ट बदलते, थांब. राहू दे, मी देते.
नाही, द्या की त्यातच.